नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना ठाकरे गट आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला आहे. शिवसेना ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळाले. आज 26 ऑगस्टला शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. आदित्य ठाकरे पैठण आणि वैजापूर तालुक्यात सभा घेणार आहेत, तसेच शेतकऱ्यांशी संवाद देखील ते साधणार आहेत. मात्र त्यापूर्वीच छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार राडा झाला. आदित्य ठाकरे ज्या हॉटेलमध्ये थांबले आहेत त्या हॉटेलच्या बाहेरच हा राडा झाला आहे. आदित्य ठाकरे यांच्या विरोधात दिशा सालीयन प्रकरणात जबाब दो म्हणत भाजपकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं. आदित्य ठाकरे यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. याला प्रत्युत्तर म्हणून शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी देखील या हॉटेल बाहेर आंदोलन केलं. यावेळी दोन्ही कार्यकर्ते आपसात भिडले. त्यामुळे परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना ताब्यात देखील घेतलं आहे. या आंदोलनावर बोलताना पोलिसांची काठी आमचे मनोबल वाढवत असून आदित्य ठाकरे यांचा दौरा व्यवस्थित होईल असं अंबादास दानवे म्हणाले आहेत. यासोबतच माझ्या हातात पद किंवा सरकार आहे का, भाजपला आंदोलन करण्याची गरज नव्हती, अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली आहे.
हातपाय आमचे पोलिसांच्या याने फ्रॅक्चर झाले पण 50% काय बरोबर.
त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
काही नाही, पोलिसांची काठी आमचं मनोबल वाढवत असते. पोलिसांच्या काठीने आम्ही घाबरत नाही.
पोलिसांच्या भूमिकेबद्दल मत काय?
हे पाहता मी भूमिका व्यक्त केली. पोलीस पक्षपातीपणे वागतात, ज्याची सत्ता त्याच्या बाजूने वागत असतात. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना त्यांनी इथे यूज द्यायला नव्हतं पाहिजे. पोलिसांनी आंदोलन करायचं तर क्रांती चौकला करायचं, गोलमंडीवर करायचं, टीव्ही सेंटरला करायचं, हॉटेल समोर काय आंदोलनाचे प्रकार आहे का?
आदित्य ठाकरे यांचा दौरा आहे.
हो, मी पोलीस आयुक्तांना रात्री फोन केला होता. की सांगितलं होतं भारतीय जनता पार्टीनं अशा पद्धतीनं जर हॉटेल समोर केलं तर त्याला उत्तर दिलं जाईल. हे मी स्पष्टपणे पोलीस आयुक्तांना रात्री स्वतः फोन करून सांगितलेलं होतं, सांगितलेलं आहे, तुमच्या सगळ्यांसमोर सांगतो. असं असून ही जर पोलीस दखल घेणार नसेल तर मग पोलीस सुद्धा सक्षम नाही किंवा पोलीस पक्षपाती असं माझं म्हणणं.
आदित्य ठाकरे पैठण दौऱ्यावर आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आता रस्त्याने किंवा त्या ठिकाणी संदीपान भुमरे यांचा मतदारसंघ आहे, तिथे जाता. या आधी सुद्धा आदित्य ठाकरे यांना विरोध झालेला त्या ठिकाणी. दौरा व्यवस्थित सुरळीत होईल,
दौरा व्यवस्थित होईल. पोलीस नसतील आमच्या बाजूने तर शिवसैनिकाची ताकद आहे सगळ्या ठिकाणी, आणि जो समोर येईल त्याचा चुराडा चुराडा होईल, एवढं क्लिअर सांगतो. ही धमकी आहे.
काय मला सांगा तुम्ही.
नाही, आत्ताची आक्रमकता
आंदोलन करू नये हे मी कधीच बोलत नाही. आंदोलन करणं गरजेचं आहे आणि तो आपला हक्क आहे, प्रत्येकाला लोकशाहीत हक्क आहे. पण ते आंदोलन काय असायला पाहिजे, कसं असायला पाहिजे, कुठल्या स्वरूपाचं असायला पाहिजे, हे त्या त्या पक्षांनी ठरवायला लागतं.
काल तुम्ही जे आंदोलन केलं होतं रेल्वे ह्याच्या समोर, विमानतळाच्या समोर, त्यावेळेस भाजपाने प्रति आंदोलन केलं नव्हतं. मात्र आज भाजप आंदोलन करत असताना प्रति आंदोलन करण्याची गरज काय होती?
आज भाजपाची आंदोलन करण्याची गरज होती का? माझ्या हातात पद आहे का? सरकार आहे का? आम्ही ज्या गोष्टीच्या विरोधात आंदोलन केलं आणि प्रधानमंत्री महोदयांना आम्ही जो जाब विचारत होतो, काल त्यांना उत्तर द्यावं लागलं ना, त्यांनी उत्तर दिलं.
पण त्यांना अधिकार आहे ना आंदोलन करायचं कुणालाही. आता असं आपणच म्हटलं तर.
करू दे ना आंदोलन, पण आम्ही महत्वाची तीच गोष्ट बोलतो, जा ना जिथे करायचं तिथे करा. काल आमच्यासोबत त्यांनी यायला पाहिजे होतं प्रधानमंत्री महोदयांच्या समोर आणि आंदोलन करायला पाहिजे होतं.
पण ते लोक आल्यावर तुमची मंडळी पण प्रचंड आक्रमक झाली होती.
नक्कीच त्यांचा काल मेसेज बघा काय होतं.
विरोधी पक्षनेते असं म्हणाले की आंदोलन करण्याची जागा असते, काहीतरी ठरलेली जागा असते, संभाजीनगरची जागा ठरलेली आहे. पण मग तिथं जर तुम्ही भाजपकडे बोर्ड दाखवत असाल तुम्हालाही तो नियम लागू पडतो ना.
मला वाटतं नियम दाखवण्यापेक्षा चला निवडणुकीला सामोरं जाऊया, मग विरोधी पक्षात ते बसतील आणि त्यांना आंदोलन करायची संधी असेल, पण आम्ही मोका देणार नाही, कारण आमचं काम कसं बोलतं.
तुमचा दौरा होणार आहे. अंबादास दानवे म्हटलं दौऱ्यात कोण पुढे आला तर त्याचा चुराडा करू. शिवसेना आता पुराण्या स्टाईलमध्ये आहे.
मला वाटतं ते शिवसैनिकांची भावना असेल, त्याच्यात मी काही बोलू नाही शकत.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.